ते अं, काय सांगाल गुलाबराव महाराजांच्या बद्दल? तुम्ही पीएच डी स्वतः केलेली आहे आणि काय सांगाल एक कार्याबद्दल त्यांचं, कसे होते ते?
संत श्री गुलाबराव महाराज म्हणजे अठराव्या शतकाचा उत्तरार्ध, एकोणीसाव्या शतकाचा उत्तरार्ध आणि विसाव्या शतकाचा प्रारंभ या शतक संधीतील म्हणजे अक्षरशः एक चमत्कार आहे असं म्हणता येईल. ज्या महात्म्याने आयुष्यभर चमत्काराचा निषेध केला, श्री गुलाबराव महाराजांचं स्वतःचं चरित्र आणि त्यांच्याद्वारे झालेली वाङ्मयाची निर्मिती हा स्वतःमध्ये एक अतिशय मोठा चमत्कार आहे. खरं म्हणजे विदर्भातील एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म आहे, जिथे औपचारिक शिक्षणाची परंपरा नाही आणि अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणवीसशे पंधरा असा जो चौतीस वर्षाचा श्री महाराजांचा कालखंड आहे, या कालखंडाकडे आपल्याला अनेक आयामांनी पाहता येईल. ज्यावेळी इंग्रज सत्ता या देशामध्ये दृढमूल झाली होती आणि इंग्रज सत्ता दृढमूल होण्याचे परिणामही भारतामध्ये जाणवायला लागले होते की भारतीय परंपरेकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता हा इथे सुशिक्षित असलेल्या लोकांचा जो काही दृष्टिकोन होता हा भारतीय संस्कृतीला किंवा परंपरेला फार बुद्धिवादाची चौकट नाही अशा प्रकारचा एक मानस तयार झालेला होता. त्यामुळे श्री गुलाबराव महाराजांचं जे कार्य आहे हे कार्य या काळाच्या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहता येईल. खरं म्हणजे अत्यंत प्राचीन आणि समृद्ध अशी एक अनादी संतवाङ्मयाची, ऋषी आणि आचार्यांची परंपरा या देशाला लाभलेली आहे. प्रत्येक महात्म्यांनी त्यांच्या त्यांच्या काळामध्ये केलेलं कार्य हे खूप मोठं आहे. त्या संपूर्ण कार्याचा जो मूलभूत जो पाया आहे हा एक आहे, पण लोकभाषेमध्ये आणि त्या काळातील आव्हानांना लक्षात घेऊन प्रत्येक संतानं केलेल्या कार्याचं स्वरूप मात्र वेगवेगळं आहे. श्री गुलाबराव महाराजांनी ज्या प्रकारचं कार्य केलं त्या प्रकारचं कार्य करण्याची आवश्यकता कदाचित त्यापूर्वीच्या संतांना भासलेली नसावी. कारण श्री महाराजांचा हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये भारतीय विचारधारांवर उपस्थित होणारे प्रश्न होते. येणारी पिढी प्रत्येक गोष्टीचं युक्तिवादाच्या चौकटीमध्ये उत्तर मांडत होती आणि म्हणून श्री महाराजांचा एक बाणा होता. महाराज असं म्हणायचे की मी म्हणतो म्हणून तुम्ही विश्वास ठेवा असं मी आयुष्यात कधी कुणाला म्हणणार नाही, तर युक्तीने पटवून देण्याचा माझा बाणा आहे. श्री महाराजांनी या देशातील परंपरेला एक बुद्धिवादाची वैज्ञानिक विचारसरणीची चौकट दिली. महाराजांचे जे काही महत्त्वाचे कार्य आपल्याला सांगता येईल त्यामध्ये समन्वयाचं कार्य हे खूप मोठं आहे. आपण त्यांच्या नावाच्या पूर्वी जे अभिधान लावतो त्यात त्यांना आपण समन्वय महर्षी असं म्हणतो. आणि महाराजांचा हा जो दृष्टिकोन आहे हा आजच्या काळामध्ये अत्यंत आवश्यक आहे असं आपणा सर्वांनाही पटेल. कारण आज जो कालखंड आहे हा प्रत्येकजण स्वतःचा जो काही विचार आहे हा अत्यंत अभिनिवेशाने मांडतो आहे, परंतु खरं म्हणजे या देशाच्या विचारधारेची जी परंपरा आहे ही समन्वयवादाची आहे. इथे प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे, ती मुभा आहे. आणि श्री महाराजांनी जो समन्वय केला हा धर्मांमध्ये करून दाखवला, हा या देशातील एका धर्मांतर्गत असणाऱ्या विविध संप्रदायांमध्ये करून दाखवला. एवढंच नाही तर भारतीय शास्त्रांच्या षटदर्शनामध्ये समन्वय करून दाखवला. महाराजांनी कोणताही विचार पूर्णतः त्याज्य ठरवला नाही, तर कोणत्याही विचारधारेमधील जो जो काही ग्रहण करण्यासारखा भाग आहे तो त्यांनी स्वीकारला आणि अत्यंत खुबीनं समन्वयानं तो मांडला. म्हणून गुलाबराव महाराजांनी मांडले. जसा शेतीबद्दलचा विचार असेल की आज आपण ठिबक सिंचनाचा जो काही उपयोग करतोय, श्री महाराज असं म्हणायचे की पावसाच्या पाण्यावर जो शेतकरी अवलंबून राहतो त्याचा पूर्णतः प्रगती आयुष्यामध्ये होऊ शकत नाही. तर पाण्याचा अभाव असताना ज्याला पाण्याचा तांत्रिक पद्धतीनं शेतीसाठी उपयोग करून घेता येईल तो शेतकरी निश्चितपणे विकासाच्या वाटेवर वाटचाल करेल. कशा प्रकारची पिकं घेतली पाहिजे, शेती कशा पद्धतीनं केली पाहिजे. स्त्रियांच्या बाबतीतही आजचा स्त्रीवादी विचार श्री महाराजांच्या स्त्रीवादी विचारापेक्षा विचारा एवढा प्रगल्भ नाही असं मी अत्यंत विश्वासानं म्हणते. असा स्त्री ही व्यक्ती आहे हा विचार आणि आज ज्या आव्हानांना, समस्यांना स्त्रियांना सामोरं जावं लागतं हा सगळा विचार करून संतांचं मन हे अत्यंत आईवडिलाच्या मनासारखं आहे, तिथे फक्त विद्वानाच्या मनाचा विचार होत नाही. महाराजांनी हा मांडलेला विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये या देशाला जर महासत्ता बनवण्याचं स्वप्न आदरणीय doctor A P J Abdul Kalam पाहायचे, श्री गुलाबराव महाराज असं म्हणायचे की भारत एक शक्ती म्हणून जगाच्या समोर आला पाहिजे असं जर वाटत असेल तर भारतानं विज्ञानात आणि तंत्रज्ञानामध्ये प्रगती केली पाहिजे. आणि मग ही प्रगती कशी करता येईल, तर श्री महाराज असं म्हणायचे की आमचे जे षटदर्शन आहे त्याच्यामधला न्याय आणि वैशेषिक ही जी दोन शास्त्र आहेत या दोन शास्त्रांमधून आजचं फिजिक्स अर्थात भौतिकशास्त्र आपल्याला विकसित करता येईल आणि देशाची तंत्रज्ञानातील आणि विज्ञानातील प्रगती या माध्यमातून आपल्याला साध्य करता येईल. श्री गुलाबराव महाराज असं म्हणायचे की न्याय आणि वैशेषिक हे संपूर्ण संस्कृतमध्ये असणारी शास्त्र आहे, म्हणून संस्कृतच्या अभ्यासकांनी त्याची भाषांतर आजच्या भाषेमध्ये केली पाहिजे आणि विज्ञानाच्या लोकांनी त्याच्यामधून बोध घेऊन आजचं भौतिकशास्त्र विकसित केलं पाहिजे. महाराजांनी त्यांच्या साहित्यामध्ये एकशे एकोणवीस पत्र लिहिले. त्यातील एका पत्रामध्ये ते असं म्हणतात की विज्ञानाची एखादी पदवी घेऊन त्याचा उपयोग फक्त स्वतःच्या पोटासाठी करू नका, तर सामान्य माणसाच्या उपयोगात येतील असे मूलभूत संशोधन तुम्हाला विज्ञानाद्वारे करता आले पाहिजे. आणि ते एका ठिकाणी असंही म्हणाले की नागपूरसारख्या एखाद्या मोठ्या शहरामध्ये जर विज्ञानविषयक संशोधन करणाऱ्या काही संशोधन शाळा, प्रयोगशाळा निर्माण झाल्या तर मी माझ्या प्रकृतीनुसार त्यामध्ये निश्चितपणे काम करेन. खरं म्हणजे संतांनी या देशाला एक विजिगीषू वृत्ती दिली, एक लढण्याची प्रवृत्ती दिली आणि समन्वयाचा, मानवतेचा विचार दिला.
कुठलंही औपचारिक शिक्षण न घेतलेलं चौतीस वर्षाचं आयुष्य ज्या माणसानं जगलं, नवव्या महिन्यात ज्यांची दृष्टी गेली, चौथ्या वर्षी ज्यांची आई गेली, अशा आयुष्यामध्ये अत्यंत प्रतिकूल आणि खडतर वाटचाल केलेल्या तेव्हाच्या काळातील एक युवक या पद्धतीनं जेव्हा या देशाच्या वैज्ञानिक प्रगतीबद्दल बोलतो तेव्हा आपलं मन निश्चितपणे भरून येतं. श्री गुलाबराव महाराजांचं हे जे साहित्य आहे हे सहा हजार पृष्ठांचं साहित्य आहे. इथे वेद आणि पुराणांपासून आजच्या इलेक्ट्रॉन थिअरीजपर्यंत पाश्चिमात्य विचारांचा, पाश्चिमात्य विचारधारेचाही श्री महाराजांचा अत्यंत उत्तम अभ्यास होता. खरं म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वातील हा सुंदर एक विरोधाभास आहे. भारतीय तत्वज्ञानाचा अभ्यास आणि पाश्चिमात्य तत्वज्ञानाचा अभ्यास अत्यंत समन्वयाच्या पद्धतीने श्री महाराज मांडायचे. डार्विनच्या उत्क्रांतीवादाचं त्यांनी केलेलं खंडन असेल, स्पेन्सरच्या आज्ञेयवादावर त्यांनी लिहि व्यक्त केलेलं मत असेल, या हा सगळाच जो काही अभ्यास आहे हा मूलतः अभ्यासकांनी त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार करण्यासारखा आहे. एक अत्यंत अथांग महासागर या वाङ्मयाच्या रूपानं आपल्याजवळ आहे. सहा हजार पृष्ठांचं हे वाङ्मय आहे आणि हे अक्षर वाङ्मय आहे. ही एखाद्या क्षणिक विषयावरच्या कादंबरीसारखं या वाङ्मयाचं मूल्य नाही, तर येणाऱ्या हजारो वर्षात अनेक पिढ्यांना चिरंतन मानवतेचा एक मूल्य देऊ शकणारं एक सामर्थ्यवान असं हे वाङ्मय आहे. हे वाङ्मय शालेय अभ्यासक्रमात असावं, महाविद्यालयीन अभ्यासक्रमामध्ये असावं. खरं म्हणजे श्री गुलाबराव महाराजांवर ज्यांनी स्वतःची पहिली पी एच डी केली ते डॉक्टर कृष्ण माधव घटाटे, आदरणीय घटाटे काका असं म्हणायचे की एखाद्याच्या नावापुढे जेव्हा महाराज हा शब्द लागतो त्यावेळी आपण त्या व्यक्तीचं काही वैचारिक योगदान असू शकतो याचा आपल्याला विसर पडतो आणि असं वाटतं ही गोष्ट थोडी खरी आहे. महाराज म्हटलं की या पद्धतीनं अत्यंत तर्कदृष्ट, अत्यंत वैज्ञानिक विचारानं एखादं विश्वाला विचार देऊ शकणारं वाङ्मयीन विचार कोणी मांडू शकतो याची कल्पना आपल्या डोक्यामध्ये येत नाही. आणि म्हणून आजची तरुणाई ज्या पद्धतीनं या वाङ्मयाकडे वळेल, निश्चितपणे या देशात नव्हे ज्या ज्या क्षेत्रामध्ये ही मुलं जातील, ज्या ज्या क्षेत्रामध्ये ही अभ्यासक जातील त्या त्या क्षेत्रामध्ये एक अत्यंत मौलिक योगदान या निमित्तानं या वाङ्मयाच्या रूपानं आपल्याला देता येईल. एबीपी माझा या विदर्भातील अत्यंत श्रेष्ठ, विदर्भातील नाही तर येणाऱ्या काळामध्ये आज श्रद्धेय आचार्य गोविंद देव गिरीजी असं म्हणतात, ते दोन दशकांपासून असं म्हणतात की येणाऱ्या काळामध्ये श्री महाराजांचं वाङ्मय सर्वतोमुखी होईल. आणि श्री महाराज असं म्हणायचे अत्यंत आत्मविश्वासानं की जग माझं पुस्तकं, माझे ग्रंथ डोक्यावर घेऊन नाचतील, ही त्यांची भविष्यवाणी होती. खरं म्हणजे हा सर्व काळाचा इथे वेळेचा थोडं हे आहे. महाराज त्यांच्या आयुष्यामध्ये महाराजांनी जे सांगितलं त्या सगळ्याच गोष्टी अक्षरशः खऱ्या झाल्या. या वाङ्मयाचं हे सामर्थ्य आहे. आणि म्हणून आचार्य स्वामी गोविंददेव गिरीजींनी ज्या प्रकारे म्हटलं की महाराजांचं हे वाङ्मय कधीतरी जागतिक व्यासपीठावर ज्या पद्धतीने जाईल, अनेक अभ्यासक या वाङ्मयाकडे निश्चितपणे वळतील आणि हा गुलाब सौरभ सर्व दूर पसरेल, हे अक्षर वाङ्मय जगेल जिंकुनी काळा, होईल जगद्गुरु ज्ञानेशांची बाळा. ज्यांचं भावविश्व हे ज्ञानेश कन्या आणि श्री गुलाबराव महाराज स्वतःला कृष्ण पत्नी म्हणवायचे, त्यांचं भावविश्व हे अत्यंत वेगळं होतं आणि त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची तार्किकता ही त्याहूनही निराळी होती. असा एक सुंदर मिलाप ज्या व्यक्तिमत्वामध्ये झाला होता. आचार्य स्वामीजी असं म्हणतात की शंकराचार्य आणि संत मीराबाई या दोन व्यक्तिरेखा आम्हाला श्री गुलाबराव महाराजांमध्ये एकरूपानं नांदतायत असं वाटतं. असा हा विश्वाच्या पटलावर येणाऱ्या काळामध्ये जो संत, जो महात्मा निश्चितपणे या संपूर्ण देशाचं प्रतिनिधित्व करेल, त्यावर त्यांच्या जयंतीनिमित्त एबीपी माझानं हा एक ही सु एक डॉक्युमेंटरी बनवण्याचा जो हा प्रयत्न होतोय हा निश्चितपणे अभिनंदनीय आहे. आपण करत असलेल्या या कार्याचा आपल्यालाही भविष्यामध्ये निश्चित अभिमान वाटेल आणि आनंद वाटेल अशा प्रकारचं हे काम आपण करतायत. आपल्या या सर्व उपक्रमाला मी सदिच्छा देते आणि श्री महाराजांच्या विचाराला विनम्र अभिवादन करून थांबते. धन्यवाद.